नमस्कार, सुप्रभात maharashtra. आपण पाहता ABP Majha. मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मध्यरात्री विधान भवनाबाहेर झालेल्या आंदोलनाची. महाराष्ट्राचं राजकारण आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलंय. gopichand padalkar आणि jitendra awhad यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधान भवनात दोघांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीत दिसला. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत विधान भवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधान भवनाच्या गेटवर आंदोलन केलं. सरकार विरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. त्यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी rohit pawar देखील उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनी देखील निषेध केलाय.
आमदार rohit pawar देखील या ठिकाणी आलेले आहेत. आमदार rohit pawar आपण पाहू शकतो की
पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता, काय सांगाल?
एवढ्या पोलीस आणले, 100-200 पोलीस. ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. हे बिचारे पोलीस तरी काय करणार? हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत. पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय, खुनाचा आरोपी लपवला जातोय, हे महाराष्ट्राला समजू द्या. आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय, हे किती दुर्दैवी आहे. अगदी
तर आव्हाडांच्या आंदोलनावेळी नेमकं काय घडलं बघूयात.
संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, पुलिस को आगे करती है, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
तर ही काही दृश्य vidhan bhavan परिसरातून समोर आली होती. रात्री 1च्या सुमारास jitendra awhad यांच्या कार्यकर्त्यांसोबत त्यांचं आंदोलन सुरू होतं. nitin deshmukh यांना पोलीस घेऊन जात असताना कार्यकर्ते आणि त्याचबरोबर jitendra awhad देखील आक्रमक झाले आणि त्यांनी जीप समोरच ठिय्या मांडला. यावेळी पोलिसांनी त्यांना अक्षरशः फरफटत मागे खेचल्याचं दृश्य समोर आलेलं होतं.
तर गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते आणि जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये काल संध्याकाळी vidhan bhavan परिसरामध्ये हाणामारी झाली होती. त्याचे पडसाद काल मध्यरात्री देखील उमटले आणि त्यानंतर मध्यरात्री 1:15 पर्यंत हे आंदोलन सुरू होतं. यामध्ये जितेंद्र आव्हाड प्रचंड आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. त्याचबरोबर रोहित पवारांनी देखील आंदोलनस्थळी हजेरी लावली होती आणि कार्यकर्त्यांनी मध्यरात्रीच vidhan bhavan परिसरात पोलिसांच्या जीपसमोर प्रचंड घोषणाबाजी केली. ते आक्रमक झालेले होते.
कॅमेरा फिरव.
तर ही काही दृश्य आहेत मध्यरात्री 1 वाजेच्या दरम्यानची. vidhan bhavan गेटवर हा कार्यकर्त्यांचा राडा बघायला मिळालेला होता आणि जितेंद्र आव्हाड देखील आक्रमक झालेले होते. nitin deshmukh यांना पोलीस घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाडांनी कार्यकर्त्यांसहितच जीप समोर ठिय्या मांडला. पोलिसांमध्ये आणि जितेंद्र आव्हाडांमध्ये धरपकड देखील झाल्याचं बघायला मिळालं. आणि ही काही दृश्य vidhan bhavan गेटवर मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास बघायला मिळालेली होती. कारण काल संध्याकाळी gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचं बघायला मिळालं होतं.
धरपकड जी आहे ती या ठिकाणी सध्या होताना पाहायला मिळत आहे. आणि एकीकडे जे पाच आरोपी आहेत gopichand padalkar यांचे, त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे.
तर ह्या संपूर्ण प्रकरणाची सुरुवातच बुधवारी झालेली आपण बघितली होती. कारण जितेंद्र आव्हाड आणि gopichand padalkar यामध्ये थोडीशी यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याच्या नंतर आव्हाडांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर पडळकरांचे देखील कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आणि त्यानंतर काल संध्याकाळी vidhan bhavan परिसरात पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून केला जात होता. आणि त्यानंतर nitin deshmukh यांना पोलीस घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाडांनी पोलिसांच्या जीप समोरच ठिय्या मांडल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यामुळे ही काही दृश्य आता स्क्रीनवर आपण पाहतो. आणि या संदर्भात अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी सचिन घाड. सचिन, vidhan bhavan परिसरातच हे सगळं काही घडतंय, हाणामारी घडतीये, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अतिशय लाजिरवाणी बाब आहे.
श्रुती, काल आपण बघितलं की जितेंद्र आव्हाड आणि gopichand padalkar यांचे कार्यकर्ते भिडले होते. मात्र प्रकरण तेवढ्यावर काही मिटलं नाही, तर मध्यरात्रीपर्यंत हा सगळा राडा सुरू होता. जेव्हा पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना ताब्यात घेतलं, त्यांच्यानंतर जितेंद्र आव्हाड हे चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी अक्षरशः पोलिसांची गाडी अडवून धरली. जितेंद्र आव्हाड हे स्वतः गाडीखाली झोपलेले आपल्याला चित्रांमध्ये दिसून येतं. तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील पोलिसांची गाडी, ज्या गाडीतून nitin deshmukh यांना नेण्यात येणार होतं, त्या गाडीला अक्षरशः अडवून धरलं. पोलिसांना देखील जितेंद्र आव्हाड यांना हटवण्यात नाकी नाव आले. मात्र अखेर पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांना बाजूला करून nitin deshmukh यांना आपण बघतोय की पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आलं. मात्र जितेंद्र आव्हाड यांचा आरोप आहे की nitin deshmukh यांनी या संपूर्ण घटनेमध्ये मार खाल्ला असं असतानाही केवळ त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. मात्र जे gopichand padalkar यांचे कार्यकर्ते होते, ज्यांच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत असा देखील आव्हाडांचा आरोप आहे, त्यांच्यावर मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. असं करत आपण बघतोय की रात्री 1 वाजेपर्यंत हा सगळा राडा vidhan bhavan परिसरामध्ये झालेला आपल्याला दिसून आला. आता सध्या nitin deshmukh हे पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि आज देखील मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये जर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तर आश्चर्य वाटायला नको.
नक्कीच सचिन, साधारणतः किती वाजेपर्यंत हे सगळं आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर पोलिसांची भूमिका काय होती?
12 वाजेपर्यंत जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते हे vidhan bhavan परिसरामध्येच होते आणि जेव्हा पोलिसांनी nitin deshmukh यांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली तेव्हा कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झाले. जेव्हा पोलिसांनी nitin deshmukh यांना त्यांच्या गाडीमध्ये घातलं त्यानंतर अक्षरशः आपण बघितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची गाडी अडवून धरली होती. स्वतः जितेंद्र आव्हाड हे पोलिसांच्या जीपच्या खाली अक्षरशः झोपलेले होते आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही nitin deshmukh यांना नेणार नाही अशी कार्यकर्त्यांची भूमिका होती.
हो
मात्र अखेर पोलिसांनी आपण बघतोय की जितेंद्र आव्हाड यांना बाजूला केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं आणि जे nitin deshmukh होते यांना पोलिसांनी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत.
हो
आता नेमकी कोणत्या स्वरूपाची कारवाई होते आणि आज काय या संपूर्ण प्रकरणामध्ये दोन्ही पक्षांचा काय स्टँड असतो हे आज बघावं लागेल.
बर सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.